हरतालिकेच्या पूजेत सर्व स्त्रियांना पडणारा प्रश्न म्हणजे ही पूजा योग्य पद्धतीनं करण्यासाठी नेमकं कोणतं साहित्य लागणार आहे, कुठल्या वस्तूंची कमतरता राहू नये याची खबरदारी कशी घ्यावी. चला तर मग आज आपण जाणून घेऊया हरतालिका पूजेसाठी लागणारं खास साहित्य आणि त्यामागचं महत्त्व, ज्यामुळे तुमची पूजा पूर्ण होईल आणि फलदायी सुद्धा ठरेल. हरतालिकेचं व्रत हे फक्त उपवास किंवा पूजा नसून स्त्रियांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सोहळा आहे. या दिवशी केवळ देवीचं पूजनच केलं जात नाही, तर आयुष्यभरासाठी सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीची प्रार्थना केली जाते. शिवाय हरतालिकेचं व्रत हे फार महत्त्वपूर्ण मानलं जातं. देवी पार्वतीसाठी हे व्रत केलं जातं. हरतालिका व्रताची कथा पुराणांमध्ये आढळते. असं म्हणतात की देवी पार्वतीनं भगवान शिव यांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे व्रत केलं होतं. त्यांचे दृढ निश्चय आणि कठोर तपामुळेच भगवान शिव त्यांना वर म्हणून प्राप्त झाले. आणि म्हणूनच अशा या हरतालिका पूजेसाठी कशी तयारी करायची, तर सर्वात आधी जाणून घेऊया या पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी. सर्वप्रथम देवी पार्वतीची मूर्ती किंवा फोटो, गौर पेरली असेल तर उत्तम. पूजेसाठी लागणारं साहित्य असं: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, अगरबत्ती, कापूर, तुपाच्या किंवा तेलाच्या वाती, विड्याची पानं, सुपारी, बदाम, खारका, नारळ, फळं, खडीसाखर, गोड खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गडे केसरी, कांकण, आरसा इत्यादी सौभाग्य वस्तू. याही व्यतिरिक्त फुलं, दुर्वा, तुळशीपत्र आणि 16 प्रकारच्या झाडांची पानं. आता 16 प्रकारच्या पत्री त्या कोणत्या असाव्यात, तर सर्वप्रथम बेलपत्र, आघाडा, मालती, दुर्वा, चंपक, करवीर, बद्री, रुई, तुळस, मुनिपत्र, डाळिंब, धोत्रा, जाई, मका, बकुळ आणि अशोक अशा 16 पत्री. आता या 16च पत्रिका आणि त्याचं महत्त्व काय या बाबतीत संपूर्ण माहितीचा एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. आता हरतालिकेच्या पूजेसाठी हे संपूर्ण साहित्य एकत्र झाल्यानंतर पूजा कशी करावी हेही फार महत्त्वाचं आहे. त्यासंबंधित सुद्धा सविस्तर संपूर्ण माहिती सुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. तरी सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. पूजेसाठी सर्वप्रथम देवीची स्थापना करावी. नंतर देवीला वस्त्र, हार, कुंकू लावून सजवावं. संकल्प करून विधी सुरू करावा. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता, हळद कुंकू वाहून मनोभावी नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजा करावी. सर्वप्रथम श्री गणेशाची आणि नंतर महादेव आणि नंतर सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. देवीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजेच देवीला पंचामृत स्नान, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावं.
आणि मनोभावे पूजा करून हरतालिका व्रताची कथा ऐकावी. या व्रताची खास गोष्ट म्हणजे हे व्रत अविवाहित मुली आणि विवाहित स्त्रियांनी अखंड सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि पतीचं दीर्घायुष्य मिळवण्यासाठी करायचं आहे. या व्रतात पाण्याचा त्याग करून संपूर्ण रात्र जागरण केलं जातं. पूजेची समाप्ती केल्यानंतर देवीला प्रसाद अर्पण करून पूजा संपविली जाते. मग हा प्रसाद सर्व भक्तांमध्ये वाटला जातो. तर अशा प्रकारे आपण हरतालिका पूजेमध्ये प्रत्येक साहित्य आवर्जून ठेवावं. केवळ या वस्तू नसून श्रद्धा, आस्था आणि विश्वासाचं प्रतीक आहे. या साहित्याने केलेली पूजा पूर्णत्वाला जाते आणि देवी पार्वतीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. म्हणून यावर्षी हरितालिकेचे व्रत करताना हे सर्व साहित्य नीट गोळा करा आणि अशा प्रकारे हरतालिका पूजेचे विधीपूर्ण पालन करा, ज्यामुळे देवी पार्वतीच्या कृपेनं आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि पतीच्या दीर्घायुष्याचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.